Nashik महानगरपालिकेच्या वतीने नाशिक शहराचे प्रथम महापौर माजी आमदार शांताराम बापू वावरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मुख्यालय राजीव गांधी भवन येथे शांताराम बापू वावरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व महापौर दालनात वावरे यांच्या प्रतिमेस मनपा उपायुक्त अजित निकत, माजी महापौर दशरथ पाटील, माजी उपमहापौर गुलामभाई शेख, माजी स्थायी समिती सभापती शाहू खैरे, विक्रम वावरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी वावरे परिवारातील सदस्य सुनील वावरे, तुषार वावरे, तेजस वावरे, डॉक्टर अनिता वावरे, अंकिता वावरे, मनोज वावरे, सोनम वावरे, जयदेव वावरे, नितीन हिरे, ॲडव्होकेट रमेश वावरे, श्रीकांत वावरे, रामेश्वर वावरे, जान्हवी वावरे, शिवनाथ कडभाने, छाया कडभाणे, माजी विरोधी पक्षनेत्या हेमलता पाटील, माजी नगरसेविका वत्सला खैरे, सुजाता डेरे तसेच महानगरपालिकेचे मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूट, लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, कार्यकारी अभियंता आर एम शिंदे, अनिल गायकवाड, गणेश मेड, विभागीय अधिकारी तुषार आहेर, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, किरण बोडके, गोकुळ आवारे, योगेश आडभाई, संतोष चंद्रात्रे, मनीषा पाटेकर, साहेबराव भोसले, शंकरराव पोरजे, रमेश पागे, दीपक बंदरे, सागर पिठे आदींसह मनपातील अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.